जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
आजपासून श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत याचे आपण पारायण सुरू करत आहोत. त्याचे मूळ ग्रंथरचयिता आहेत श्री शंकर भट. श्री श्रीपाद श्री वल्लभांचे त्या काळातले ते समकालीन. शंकर भट लिखित तेलुगू प्रत उपलब्ध करून दिलं ती श्री मल्लादी गोविंद दीक्षितुल्लू भीमावरम यांनी, आणि त्याचे मराठी अनुवाद केला आहे श्री हरिभाऊ जोशी निटूरकर म्हणजे भाऊ महाराज, हे हैदराबादचे आहेत. आणि आता सादर करत आहेत सोनलताई. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अमृत, अध्याय 46. श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. श्रीपादांच्या चरणपादुकेवरील मंत्राक्षतांमध्ये वाढ. पादुकांची श्री भास्कर पंडितांना भेट. आम्ही भास्कर पंडिताकडून परवानगी घेऊन प्रयाणास सिद्ध झालो. भास्कर पंडित थोडा वेळ ध्यानस्थ झाले. श्रीपादांच्या पादुका भास्कर पंडितांनी आपल्या देवघरात ठेवल्या होत्या. त्या पादुकांवर वाहिलेल्या अक्षता वाढत होत्या. ते पाहून आम्ही सारेजण आश्चर्यचकित झालो. भास्कर पंडित म्हणाले, हे श्रोत्यांनो, श्रीपादांच्या लीला अगम्य आहेत. श्री पद्मावती मातेचे जन्म नक्षत्र मृग आहे आणि श्री व्यंकटेश्वराचे जन्म नक्षत्र श्रवण आहे.
उत्तर फाल्गुनी नक्षत्र पद्मावती मातेस मित्र तारा आहे, तर श्री व्यंकटेश स्वामींना ते परममित्र तारा असल्याने त्यांचे लग्न नक्षत्र उत्तरा फाल्गुनी आहे. आजसुद्धा उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आहे. या दिव्य नक्षत्रावर श्रीपाद प्रभूंच्या चरणपादुकांवरील मंत्राक्षता वाढल्या. यावरून श्रीपाद प्रभू साक्षात पद्मावती आणि श्री व्यंकटेश स्वरूपच आहेत हे कळण्यासाठी त्यांनी ही लीला केली. यातील थोड्या मंत्राक्षता तुमच्या जवळ ठेवा, त्या तुम्हाला शुभ ठरतील आणि श्री प्रभूंची कृपा तुमच्यावर सदोदित राहील. शंकर भट्ट आणि धनगुप्त यांच्याबरोबर देशपर्यटन आणि विविध क्षेत्रांचे दर्शन. आम्ही प्रवासाचा संकल्प करून बैलगाडीने प्रवास सुरू केला. ती बैलगाडी एका लग्नाच्या वरातीची होती. या वरातीतील वैश्य प्रमुख घोडागाडीतून प्रवास करीत होते. ते कोंडविडू या गावी जात होते. ते वैश्यप्रमुख धनगुप्ता म्हणाले, आज फार शुभ दिवस आहे. तुम्ही बैलगाडीतून प्रवास करून श्रीपाद प्रभूंच्या मंत्राक्षता लग्नघरी दिल्या व नंतर आम्हालाही त्या दिल्या. ते पुढे सांगू लागले, मी एकदा व्यापाराच्या निमित्ताने पीठिकापुरमला गेलो होतो. तेव्हा मला श्रीपाद प्रभूंचे दर्शन श्री व्यंकटपय्या श्रेष्ठींच्या घरी झाले. त्यावेळी श्रीपाद प्रभू प्रेमभराने म्हणाले, तुझ्या पुत्राच्या विवाहसमयी मी मंत्राक्षता आशीर्वाद स्वरूप तुला पाठवून देईन. ज्यांच्याकडून या मंत्राक्षता पाठवीन त्या दोन ब्राह्मणास 2 वराह दक्षिणा दे. यानंतर आम्ही कोंडविडू गावी पोहोचलो. तेथे धनगुप्ताच्या मुलाचे लग्न मोठ्या थाटात पार पडले. या ठिकाणी आमची ओळख एका हिरे मोत्याच्या व्यापाऱ्याशी झाली. धनगुप्त कोंडविडू या गावी थोडे दिवस राहिले. मी मात्र घोडागाडीने विजयवाटिका म्हणजे सध्याचे विजयवाडा या स्थळी आलो.
या महाक्षेत्रात कृष्णा नदी असून श्री कनकदुर्गा व श्री मल्लेश्वर स्वामी यांचे मंदिर आहे. कृष्णा नदीमध्ये स्नान करून मी देवदर्शन घेतले. देवीच्या देवळात मला एक वृद्ध संन्यासी भेटले. त्यांना अनेक दिवसांपासून पीठिकापुरमला जाऊन श्रीपाद प्रभूंचे दर्शन घेण्याची तळमळ लागली होती. विजयवाटिकेतून निघून आम्ही दोघे काही दिवसांनी राजमंडी क्षेत्री येऊन पोहोचलो. तेथे गोदावरी नदीत स्नान करून श्री मार्कंडेश्वराचे आणि कोटिलिंगेश्वराचे आम्ही दर्शन घेतले. आमचा हा प्रवास श्रीपादांचे कृपेने अत्यंत सुखकर होत होता. मी माझ्याबरोबरच्या संन्याशाला म्हणालो, थोड्याच दिवसात आपण पीठिकापुरमला पोहोचू. तेथील श्रीपाद प्रभू अवतरित झालेले त्यांचे घर पाहू. श्री व्यंकटप्पा श्रेष्ठी आणि नरसिंह वर्मा यांची भेट घेऊया. श्रीपादांचे आजोबा श्री बापन्नाचार्यलू यांचे देखील आशीर्वाद घेऊ. श्रीपाद प्रभूंच्या माता सुमती महाराणी, पिता अप्पलराज शर्मा यांची भेट घेऊया. यानंतर आपण पीठिकापुरमहून कुरुगड्डीस जाऊन श्रीपाद प्रभूंचे दर्शन घेऊया. संन्यासी अत्यंत आनंदित झाला होता. मार्गातील अनेक देवालयांचे दर्शन घेत आम्ही थोड्याच दिवसात पीठिकापुरमला पोहोचलो. श्री बापन्नाचार्यलूंच्या घरी आमची राहण्याची व जेवणा खाण्याची व्यवस्था झाली. श्रीपादांच्या अनेक बाललीला आम्ही अनेक भक्तजनांच्या मुखातून ऐकल्या. श्रीपाद प्रभूंच्या असंख्य लीलांचे वर्णन करणे सहस्त्रमुखे असलेल्या आदिशेषाला सुद्धा कठीण आहे. तेथे माझ्यासारख्या यकच्चित ब्राह्मणाची ती काय कथा. श्रीपादांच्या भक्तांचे कुरुगड्डीस प्रयाण. श्री नरसिंहवर्मांच्या धर्मपत्नीने कुरुगड्डीस जाऊन श्रीपादांचे दर्शन घेण्याचा संकल्प केला. याच संदर्भात त्यांनी श्री व्यंकटप्पा श्रेष्ठी आणि बापन्नाचार्यलूंबरोबर चर्चा केली. सर्वांनी मिळून एकमताने कुरुगड्डीस जाण्याचा निश्चय केला.
श्रीपादांचे माता पिता सुमती महाराणी आणि अप्पळराज शर्मा आपल्या पुत्राच्या भेटीची अत्यंत उत्सुकतेने प्रतीक्षा करीत होते. या सर्व मंडळींनी 18 घोडागाड्या ठरविल्या. त्यात बसून सामानासह एका शुभदिनी प्रातकाळीच सर्वांनी प्रयाण केले. पीठिकापुरम ते कुरुगड्डी हे अंतर बरेच असल्याने प्रवासास कित्येक दिवस लागणार होते. सुमती महाराणीस आपल्या लाडक्या पुत्राचे मुख केव्हा पाहीन असे झाले होते. त्यांच्या आठवणीने त्या मातेच्या डोळ्यात पाणी तरळले. सर्वांनी तिला आता आपण श्रीपादांना लवकरच भेटणार आहोत असे सांगून त्या मातेचे समाधान केले. असा हा प्रवास चालूच होता. आई वडील, आजी आजोबा यांना श्रीपाद प्रभूंचे पुनर्दर्शन. सर्वांतर्यामी आणि मायानाटक सूत्रधारी असलेले त्रिकालदर्शी श्रीपादांना बसल्या ठिकाणी पीठिकापुरमहून येणारी मंडळी घोडागाडीसह दिसत होती. प्रातकाळी निघालेल्या गाड्या दुपारचे 12 वाजेपर्यंत चालतच होत्या. अचानक एक अद्भुत घटना घडली. गाडीवानासह सर्व मंडळींना एकदम मूर्छा आल्यासारखे वाटले. त्या सर्वांना आपल्या गाड्या आकाशमार्गाने जात असल्यासारखा भास झाला. थोड्या वेळाने मूर्छा गेल्यावर आम्ही पाहिले तर एका अनोळखी प्रांतात आम्ही आल्याचे जाणवले. गाडीतून खाली उतरून तो कोणता प्रांत आहे ते आम्ही पाहू लागलो. रस्त्याने येणाऱ्या एका वाटेकरूस हे कोणते गाव आहे हे विचारले. यावर तो म्हणाला, महाराज, हे पंचदेव पहाड गाव आहे. आज गुरुवार असल्याने आम्ही श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास गेलो होतो. त्या महाप्रभूंनी त्यांच्या दर्शनास आलेल्या प्रत्येक भक्ताला क्षेमकुशल विचारून त्याच्या आधीव्याधी दूर केल्या. दर्शनास आलेल्या सर्व भाविकांसाठी जेवणाची उत्तम व्यवस्था होती, असे सांगून तो वाटसरू आपल्या मार्गाने निघून गेला.
आम्ही प्रातकाळी पीठिकापुरमहून घोडागाडीने निघालो होतो आणि आता दुपारचे 12:30 वाजले होते आणि एवढ्या थोड्या वेळात आम्ही येथे कसे येऊन पोहोचलो याचे महद आश्चर्य आम्हास वाटत होते. आम्ही नावेतून नदी पार करून कुरुगड्डी गावात प्रवेश केला. हे स्वप्न आहे की वस्तुस्थिती याचा आम्हाला भ्रम पडला होता, परंतु ही वस्तुस्थिती होती. आम्ही सर्वजण प्रभूंच्या दरबारात गेलो. सुमती मातेने श्रीपादांना मोठ्या वात्सल्य भावाने आपल्या हृदयाशी धरले. त्या मातेच्या नयनातून आनंद अश्रू ओघळत होते. ते श्रीपादांच्या पाठीवर पडत होते. श्रीपाद म्हणाले, आई, तू निर्गुण निराकार असलेला परतत्वाच्या मुलाची माता आहेस. तू अनुसया मातेप्रमाणे पतिव्रता शिरोमणी आहेस. असे म्हणून श्रीपाद प्रभूंनी आपल्या हाताने मातेचे अश्रू पुसले. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय 46 समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.